प्रत्येक बसस्थानक व आगारांचे तातडीने सुरक्षा लेखापरीक्षण करावे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. सुरक्षा रक्षकांमध्ये महिला सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवा. तसेच बसस्थानक व आगारांमध्ये उभ्या ठेवण्यात आलेल्या निर्लेखन बसेस व परिवहन कार्यालयांकडून कारवायांमध्ये जप्त केलेल्या वाहनांचे पंधरा एप्रिलपर्यंत निष्कासन करण्याचे निर्देश आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेले आहेत. महिला प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता बसस्थानकावरती असलेल्या सुरक्षा रक्षकांमध्ये महिला सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवण्याच्या सूचना देखील मंत्री सरनाईक यांनी दिलेल्या आहेत. याचबरोबर बसस्थानकामध्ये निर्लेखित बसेस निष्कासनासाठी विहित कालावधी निश्चित करण्यात येऊन पंधरा एप्रिलपर्यंत ही कारवाई पूर्ण करण्यात यावी, असेही आदेश देण्यात आलेले आहेत. राज्य परिवहन मंडळाकडे मुख्य सुरक्षा दक्षता अधिकारी पद असून या रिक्त पदावरती भारतीय पोलीस सेवेतील I P S अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबतचा प्रस्ताव गृह विभागाला विनाविलंब सादर करण्याच्या सूचना मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या. बसस्थानकांमध्ये महिला प्रवाशांच्या सुरक्षाविषयी आढावा बैठक अप्पर मुख्य सचिव यांच्या दालनामध्ये घेण्यात आल्या. बैठकीला परिवहन विभागाचे अप्पर मुख्य सचिव, एस टी महामंडळाचे अध्यक्ष संजय सेठी, परिवहन आयुक्त व एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय विवेक भीमनवार, सहसचिव राजेंद्र होळकर, एस टी मंडळाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी परिवहन मंत्री म्हणाले, राज्यभरात सर्वत्र एस टी बसस्थानकांमध्ये व आगारांमध्ये सी सी टी व्हीची ए आय तंत्रज्ञानावर आधारित अद्ययावत यंत्रणा उभारण्यात यावी. नवीन येणाऱ्या बसेसमध्ये सी सी टी व्ही बसवण्यात यावे. बसेसमध्ये जी पी एस यंत्रणा बसवण्याचे काम गतीने पूर्ण करण्यात यावे. स्थानिक पोलिसांची मदत घेऊन त्यांची गस्त बसस्थानकावरती वाढवण्यात यावी. आगार व्यवस्थापक हे त्या आगाराचे पालक असल्यामुळे त्यांनी तेथील निवासस्थानामध्ये वास्तव्य करावे, जेणेकरून चोवीस तास त्यांच्या निरीक्षणाखाली आगाराचे व्यवस्थापन चालेल. याचबरोबर बसस्थानकावर काम करणाऱ्या प्रत्येक एस टी कर्मचाऱ्याला त्याचे ओळखपत्र देण्यात यावे, जेणेकरून कर्मचारी असल्याचे भासवून प्रवाशांना कोणी लुबाडू नये. तसेच बसस्थानक अथवा आगारामध्ये असलेल्या प्रत्येक बसची नोंदणी सुरक्षा रक्षकाकडे होणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच चालक वाहक यांनी आगारात त्यांची आणलेली बस सोडताना ती बंद असल्याची खात्री करावी. बसचे दरवाजे बंद करण्याची काळजी घ्यावी व साध्या बसमध्ये दरवाजा खिडकी बंद असल्याची खात्री करावी. बसस्थानकांवर असलेल्या सुरक्षा रक्षकांनी परिसरात फिरणाऱ्या अनोळखी इसमांवरती लक्ष ठेवून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, असे निर्देशही परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिले. बसस्थानकांमध्ये सुरक्षेसोबत स्वच्छतेलाही प्राधान्य द्यावे. बसस्थानकांवर स्वच्छतेसोबत कुठचीही तडजोड नसावी. प्रवाशांना दर्जेदार सुविधा देण्यात याव्या. प्रत्येक बसस्थानकावरती महिलांसाठी स्वच्छतागृह असावीत. ही स्वच्छतागृहांची स्वच्छता व त्याची देखरेख तिथल्या परिवहन अधिकाऱ्यांनी करावी व ही स्वच्छतागृह प्रशस्त असावी, असेही आदेश परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिले.